हाय फ्रेंड, हो आमची पिऊचा आज पहिला दिवस होता शाळेचा. आली आली आली. का हसायली? आणलं का सगळं आठवणीनं? शाळेत गेलती, शिकवलं का मॅडमने? डबा खाल्ला का नाही?
थोडं राहून दिले.
थोडं राहून दिला. होय, शिकवलं का नाही पहिल्या दिवशी आज?
शिकवलं, गाणंही शिकवलं, परत एबीसीडी शिकवली.
हा हा, लिहिलं
दुसऱ्या शाळेतली मॅडम नाही शिकवत एबीसीडी.
नाही शिकवत. हो, अंगणवाडीतली मॅडम नाही ना शिकवत.
हो,
अरे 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 अरे, मोठी झाली पुरगी. दप्तर दाखव, किती छोटी. हे हे टिफिन बॅग ती आहे दप्तर, टिफिन बॅग लई छोटी, मोठं पतलूची आहे ना. आणि डबा छोटासा आहे ना.
पण लावलं नाही बाबा, तो पणच लावलं नाही.
हा, तो पण लावलं नाही. एवढंच पाणी हा पाणी असतंय का शाळेत?
मस्त एकच घोट पे पिलं, एक थोडस थोडं
नसतंय. मग पाणी संपल्यावर कुठलं पेली तू पाणी?
घेतलंच,
ह्यातलंच पेली,
थोडं राहून दिलं त्यानं.
थोडं राहून दिलं. अरे पप्पाला लवकर शाळा सापडली की अगं मग, हाय ना?
तू सांगितलं ना,
हा, मी सांगितलं होतं त्याला.
तू तू यायचं ना, त्याला कशाला पाठवायचं?
अगं मी साडी घातली नव्हती, मी गावांवर मग कधी साडी नेसायचे, कधी यायचे बरोबर.
ते हात धरून देत नाही त्याला,
हात धरून यायचं,
ते हात धरूनच देत नाही ती पप्प्या.
धरायचं तसंच हात. गाड्या येतात की, गाड्या किती भरा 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 वाहते तिकडे, लय गर्दी असते तिकडल्या एरियात, माहित नाही काय त्याला. भात असतंय का नाही शाळेत ग? भात नसतंय.
भात नाही आणला
उद्या किती वाजता शाळा आहे म्हणा?
सकाळ.
सकाळी आठ वाजता आहे का दहा वाजताच आहे आजच्या सारखं?
हम्म नाही सकाळ.
सकाळी आठ वाजता सांगितलंय मॅडमनी. बरं, लक्षात ठेवलंय तू? बरं,
मॅडमनी आम्हाला हाणलंच नाही, नुसतं खवळत होत्या.
नाही थांबत. हा
मी तर येड्यावानीच केलं नाही ती मारत्यात म्हणून.
होय.
हम्म
आणि ती ही हाय बघ अजून तुझ्या वर्गात, ती काय ती चॉकलेट दिलेला कोण पोरग ती?
ती काय ग, ती ती पुढे बसलेला होता, मग ती माझ्याकडे आलाच नव्हता.
हा, वेदांत. वेदांत त्याने आज पहिला दिवस होता म्हणून चॉकलेट आणली होती ना खायला तुला.
हा,
हा, वाढदिवस होता वय आज?
त्याचा वाढदिवस होता. हा,
असं आहे होय. उद्या सकाळ सकाळ या म्हणले का आठ वाजता? किती वाजता या म्हणले मॅडम?
सकाळ.
नुसतं सकाळी, पण किती वाजता टाइम नाही का सांगितला?
नाही सांगितलं टाइम.
नाही सांगितलं. मग कसं जायचं? सकाळी सातला जायचं का साडेआठला जायचं? किती वाजता जायचं मग?
सातला.
सातला असतं वय. <laughs>
सातला किती असते?
आ
सातला सकाळी का?
हा,
सकाळी जायचंय.
सकाळी जायचंय मग साडेआठला असेल.
हा,
हा, पप्पा संग जा मग. आव,
चालत तरी काय
मला वाटलं आज पहिला दिवस आहे, त्याच्यामुळे मला वाटलं चार वाजेपर्यंत शाळा काय की, पण तुम्हाला दोन वाजता दोन वाजता सोडून दिले. कसं काय?
असं ती मॅडम मग
हा, एक एक तारखेपर्यंत त्यांनी म्हणले नवीन आहेत ना तुम्ही, लय वेळ बसू शकत नाहीत.
हा लेकरं सगळी बाहेर निघलेली खेळत होती.
खेळत होती.
हा मला उन्हा उन्हात खेळूच वाटलं नाही.
उन्हात नाही खेळायचं, सावलीत खेळायचं.
उन्हात खेळूच वाटत नाही म्हणून अं, शाळेच्या घरात थांबले.
होय, शाळेच्या घरात शाळेतच बसली का वर्गात?
हम्म.
हा, चांगली आहे का शाळा, आवडली का मग?
आवडली.
होय,
आज मी शाळेत गेले म्हणून मी आज खुश आहे.
खुश आहे का? आणि घरी बसल्यावर नाही खुश राहत?
हम्म.
याच्यात बोल,
तू सारखं खो खवते ना.
काय खवळते मी
तू अं, तू सारखं खवते.
घरी बसल्यावर?
हम्म.
मग शाळेत जावं लागतं, वाचायला लिहायला यावं लागतं का नाही? पडली होती का?
नाही कसली कसली
चटई चटई रुतली ग. हा, काचले काचले, चटई रुतली शाळेत.
शाळेत.
हो, चटई रुतली, फोडायला मच्छर चावला असेल मग, है ना?
मग इथं काहीतरी फोड आलाय ग. इथं काय झालंय?
आज आमच्या पिऊचा शाळेचा पहिला दिवस होता. आम्ही चार दिवस गावाकडे गेलो होतो, गावाला गेलो.
फॉर्म भरलेला.
फॉर्म कोणाकोण भरला होता? मीच भरला होता इथे आणून फॉर्म, इथं आल्यावर मॅडमनी घरी येऊन फॉर्म भरला होता.
सरला सांगितलेलं ना.
काय म्हणून?
अं, ती ती म्हणली की त्यांना जेवायचं हे झालं की त्यांना खेळायला टाइम देतो सर शाळेचे.
हा, आपण असताना ग ती आहे ना, बरोबर आहे.
हम्म.
हा, बरोबर आहे.
दुसरी मॅडम कुठे आहे? ती त्या शाळेत टाकायचं होतं ना त्या ती मॅडम आली त्या दुसरी
ती दुसऱ्या वर्गाला शिकवायला जगताप मॅडम ना, त्यांनी आपल्याला हे ऍडमिशन घ्यायला आलता ना, त्या दुसऱ्या वर्गाला शिकवायला, तुला दुसऱ्या मॅडम आहेत शिकवायला.
ती फॉर्म भरायला आपल्या घरी आली त्याली ती शिकवत नाहीत का?
शिकवते की ती पण,
मग त्या शाळेत का टाकलं?
पण ते दुसऱ्या वर्गाला आहे शिकवायला,
कसली शाळा आहे?
म्हणजे लहान गटाला आहे ती, तू मोठ्या गटात आहे.
मग मी तेव्हा लहान होते तेव्हाच लहान लहान गटातच टाकायचं होते.
गेल्या वर्षी आता टाइमच भेटला नाही गेल्या वर्षी टाकायला तुला शाळेला, म्हणून या वर्षी टाकलं.
हा अहो ते
मोठ गेल्या वर्षी लहान होतीस तू.
स- ती आहे ना दुसऱ्या शाळेतली लेकरं आले तर आपल्या वर्गाची.
हम्म. आलेत की मग, हा येतात की.
वेदांत आलाय.
वेदांत, हा डबा खाल्ला?
नाही हाय थोडं.
जेवायचंय का मग आता तुला?
नाही नाही.
नाही जेवायचं? शाळेत जेवली का लेकरांबरोबर?
हम्म. हम्म.
होय,
ती सगळी पासच करत होती, मला काही जेवणच देत नव्हती, लवकर पास करत होती.
मग त्यांनी खाऊन आले असतील घरनं.
एवढे लवकर काय पास करायचं असतं का?
मग तू पटकन हे करायचं ना, पटपट जेवायचं असतंय.
मॅडम कडनं लावून लावूनच घेतलं नाही.
तूच लावलं?
हम्म.
हा, चांगलं आहे, येतंय की मग तुला.
बटाट्याची भाजी दिली आणि चपाती ना.
हम्म.
हा. थोडंच खाल्लंय तर मग जेवायचं तू पटापटा. जेवू द्या म्हणायचं मॅडमला.
अगं
हा, एक तास सुट्टी असते जेवणाची मधी.
मग मम्मी, मला असं सोबत जेव वाटतंय.
हा.
सोबत सोबत कोणी नाही जेवलं ना मग मला पण जेव वाटत नाही.
हम्म हम्म लिहिलं का काय? लिहिलं बिहिलं दिलं का नाही काय?
थोडंच लिहिलं, थोडंच लिहिलं.
लिहिलंय? काय लिहिलंय? कुठे वही दाखव मला. ही ना नवीन आणलेली वही.
हम्म. हम्म. मम्मी, पेन पेन कोणीच
हो, वीस ही काही लिहायचंय तुला, एक एक दिलंय मॅडमने अभ्यास.
मम्मी, लेकरांनी माझी पेन्सिल घेतली.
हा, आयला वी हो की काही अभ्यास. कोणत्या लेकरांनी घेतली पेन्सिल?
त्या ती शेप त्या पोराने.
मग आणायला काय झालं ते तुला महागारी? पहिल्या दिवशीच पेन्सिल हरवली का? काढ. कशाने लिहिते आता तू सांग बरं. दे म्हणायचं माझी माझी पेन्सिल. द्यायचं नसतंय तसं कुणाला. कोणाला दिली पेन्सिल तू सांग की, काय नाव आहे त्याचं? बोल ना पटपटा.
वांदी वांदी वांदी
आ काय तू का भिजती पेन्सिल दिली त्यांना? मग
त्यांनीच घेतली.
घेतली मी ती रोजच काय ना काय घेतील, तो द्यायची नाही पेन्सिल. आ ऐका, पहिल्या दिवशीच पेन्सिल देऊन आलीस तू त्यांना.
मी कुठे गेला का?
कस ह्यातलं तू दाखवायच नाही. तुला म्हणलं ना जेवढं लागतं तेवढं घ्यायचं आणि बाकीचं ह्याच्यामध्ये ठेवायचं, दप्तरमध्ये ठेवायचं. द्यायची नाही कुणाला पेन्सिल. मॅडमकडून मग सांगता येत नव्हतं, मॅडमला सांगायचं नाव मग त्याचं. आ उद्या मी शाळेत येते, कोणती कोणी पेन्सिल घेतली ती मला सांग. आ
मला शाळेत नाही जायचं.
मग कुठं जायचं? मॅडमला सांगायचं मग माझी पेन्सिल घेतली ह्याने, मला द्या म्हणायचं घेऊन.
आजचे दिवस जायला राहत.
आजच्या दिवस दिली,
आजचे अगं आजचे दिवस अं, दिलेलं ते अं, शाळेत राहिलेलं वाटतं आणि आजचे दिवस ते उद्या जाऊ वाटत नाही.
आजच्या दिवस जायचंय शाळेत. अगं ती शाळेत जाऊ दे, पण पेन्सिल देऊन आलीस की तू
मी कधी नाही जाणार.
आज.
त्यांनीच घेतलं.
मग आपली आपली वस्तू माघारी घ्यायची काम झाल्यावर. हा, असं रोज एक वस्तू मागणार आहे ती तुला मग त्यांच्याकडे नसल्यावर. पहिल्याच दिवशी गेली पेन्सिल हरवून आली का देऊन आली काय माहिती. उद्या सांग, मी येते उद्या साडेआठ वाजता, कोणत्या पोराने घेतली पेन्सिल.
मला शाळेत यायचं नाही म्हणजे शाळेत यायचं नाही.
आपल्या वस्तूची आपण काळजी घ्यायची. शाळेत जायचं नाही लगेचच.